अंमलबजावणी करणार नाही.
तर इथं सुद्धा आलं पाहिजे आपण. सर्व प्राध्यापकांना विनंती आहे, या मधल्या पायऱ्यावर यायचं.
भरपूर जागा आहे. आपल्याला पाऊस वाढला तर नंतर ग्रुप फोटो घेता येणार नाही. लवकरात लवकर या. पाठीमागे पायऱ्यावर सरका, पाय लवकर या, 2 मिनिटात या, पाऊस वाढत आहे. पाठीमागे या.
थोडं घोषणा, माईक घ्या थोडं.
माईक कोणाकडे? माईक माईक कोणाकडे? माईक कोणाकडे? माईक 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 कोणाकडे? माईक.
घोषणा देऊ नका, विनंती आहे आपल्याला.
बाबा, ते जाळून टाकू वगैरे काही बोलायचं नाही, ते लक्षात घ्या. घोषणा देताना.
असंवैधानिक घोषणा द्यायच्या नाही, वेगळ्या जोशमध्ये येऊ नका, आपल्याला विनंती आहे तेवढं.
Maharashtra प्राध्यापक महासंघानं कोणत्या घोषणा या आंदोलनात द्यायच्या देणार आहोत.
एमपीएल प्राध्यापकांना कॅशचे लाभ. प्राध्यापक भरती, प्राध्यापक भरती, संघ समितीचा भारत माता
हा.
लागू करा, लागू करा, लागू करा. मिळालंच पाहिजे. भारत माता की.
आत्ताच आमच्या स्वामुक्ता संघटनेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर सूर्यकांत जोगदंड सरांनी आपली संघटनेच्या बाबतीत जी भूमिका आहे, एमफुक्टने जो Maharashtra महासंघाने जो हा आज मोर्चा 11ही विद्यापीठामध्ये पुकारलेला आहे आणि सरांनी सविस्तर भूमिका जी काही एमफोक्टोच्या मागण्या आहेत त्या जशाच तशा आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. परंतु मी आजच्या मोर्चाच्या संदर्भात तुमच्यासमोर काही गोष्टी मांडतो की आज चारही जिल्ह्यातून भरघोस प्राध्यापक, जास्तीत जास्त प्राध्यापकांनी आज आपला मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व प्राध्यापकाचे अभिनंदन आणि संघटनेचा एक सचिव म्हणून आभार मानतो. त्याचबरोबर जेव्हा आम्ही माननीय कुलगुरूंना स्वामुक्ताचं शिष्टमंडळ तसंच नेटचे संघर्ष समितीचे शिष्टमंडळ आम्ही भेटायला गेलो होतो, त्यासमोरही माननीय कुलगुरूसमोर आमची सविस्तर चर्चा झाली. माननीय कुलगुरूंनी आम्हाला म्हणजे सांगितलं की मी राज्यपालासमोर आपल्या ज्या काही मागण्या आहेत, आपले जे काही म्हणणं आहे ते सविस्तरपणे आताच त्यांनी माननीय कुलसचिवांना बोलून सुद्धा सांगितलं, आदेशित केलं की हे ड्रॉप जे आहेत, एकतर स्वामुक्ता एमफोक्टो Maharashtra महासंघाने जे काही आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे हा आणि नेटचे संघर्ष समितीचा ह्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भाने त्वरित राज्यपालांकडे पाठवून द्यावेत आणि त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्याचबरोबर आज संपूर्ण Maharashtra मध्ये हा एकरूप परिनियम जो आहे महाविद्यालयातील विद्यापीठातील प्राध्यापकांच्या ज्या समस्या आहेत, रजेच्या समस्या असतील किंवा इतर ज्या काही समस्या आहेत त्या एकरूप परिनियम जर लागू झाला, मला वाटते 2017पासून आपण नवीन विद्यापीठ कायद्याला सुरुवात केली, लागू झालेला आहे, पण आज 2024 चालू असूनही एकरूप परिनियम हा लागू करण्यात आलेला नाही. यावरही माननीय कुलगुरू सरांशी आम्ही सविस्तर चर्चा केली. त्याबद्दलही माननीय कुलगुरू सरांनी असं सांगितलं की मी या बाबतीत सुद्धा जेव्हा आमची बैठक होईल त्याबद्दल सविस्तर माननीय कुलपती.
उच्च शिक्षण विभागातील अधिकाऱ्याकडून भारतीय संविधानातील तरतुदीमध्ये घरगुती पद्धतीने बदल करून सुरू असलेल्या मनमानी कारभाराच्या विरोधात Maharashtra प्राध्यापक महासंघाच्या नेतृत्वाखाली आज Maharashtra आतील जेवढे काही विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठावरती एकाच वेळी एकाच दिवशी आम्ही मोर्चा काढलेला आहे. कारण का UGC regulation हे तुम्हाला मॅन्डेटरी आहे. UGC regulation 18 जुलै 18 स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्यावेळेला तुम्ही केंद्र शासनाचं अनुदान घेता त्यावेळेला तुम्हाला ही कंपोजिट स्कीम जशास तशी लागू करावी लागेल. याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत आमचे. 18 जुलै 18 जशास तसं लागू केल्यानंतर MPhil प्राध्यापकांचा प्रश्न आहे. जे सेवेमध्ये प्राध्यापक आहेत त्यांनी सेवेमध्ये असताना MPhil प्राप्त केलेलं आहे आणि MPhilला सूट ही सेटनेटमधून असल्यामुळं त्यांचे जे काही प्रमोशन्स आहेत ते थांबवलेले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने माधुरी देशमुख यांच्या केसमध्ये पण सांगितलेले की याच्यामध्ये तुम्हाला जी काही तरतूद आहे MPhilची ती पूर्णपणे लागू करावी लागेल. याचबरोबर सगळ्यात मोठा महत्त्वाचा विषय असा की 100% प्राध्यापक भरती झाली पाहिजे, पण UGC regulation प्रमाणे किमान 90% तरी ही प्राध्यापक भरती झाली पाहिजे. त्याचं कारण असं, गुणवत्तापूर्ण जर तुम्हाला हायर एज्युकेशनमध्ये बदल हवे असतील तर तुम्हाला 90% किमान प्राध्यापक भरती करावी लागेल आणि उरलेली 10% प्राध्यापक भरती ही फिक्स पेवरती, म्हणजे जर माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितलेलं आहे की समान कामाला समान वेतन दिलं पाहिजे आणि UGCने किमान 72,000 त्या ठिकाणी मानधन सांगितलेलं आहे, तेवढं तरी आपण दिलं पाहिजे. कारण का ह्या प्राध्यापकांना केवळ वर्षातून 6 महिन्याचं वेतन मिळतं आणि अतिशय एवढे उच्च विद्याभूषित प्राध्यापक असून त्यांना 17-18 हजार महिन्यावरती केवळ 6 महिनेच तो वेतन मिळत असतं मानधन. म्हणून आमची मागणी ह्या प्रमुख 4-5 ज्या मागण्या आहेत, 18 जुलै 18 रेग्युलेशन जशास तसं लागू करावं, प्राध्यापक भरती करावी, MPhilचा प्रश्न ताबडतोब सोडावा आणि युनिफॉर्म स्टॅट्यूट लागू करावा आणि संपूर्ण देशामध्ये हा प्रश्न असला तरी Maharashtra मध्ये जुनी पेन्शन योजना लागू करावी, हे असे महत्त्वाचे काही विषय घेऊन आम्ही आज विद्यापीठावरती ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं होतं.